नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे विरकडवारी हिंदकेसरी मैदानामध्ये विठ्ठल नाना यांचा तेजाचा सेमी क्रमांक किती, तसेच मिलिंद पाटील पाटील यांचा भुंगाचा सेमी क्रमांक किती, तसेच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा सेमी क्रमांक किती, घर्निकीचा राजाचा सेमी क्रमांक किती, हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर प सेमी एक पासून सांगतो मी, टॉप टॉप तर कोणते आहेत. तर सेमी एक मध्ये सप्तहिंद केसरी भारत आहे. सेमी एक तास तीन वर सप्तहिंद केसरी भारत पळणार आहे. सेमी क्रमांक दोन मध्ये मोहिल शेठ यांच्या नियोजनात पळणारा विराट आणि सर्जा सेमी क्रमांक दोन मध्ये तास सहावर आहे. आणि सेमी क्रमांक तीन मध्ये तास पाच वर बकासूर आणि भवानीची गाडी पळताना दिसणार आहे. आता सेमी क्रमांक चार मध्ये कोण, तर भावांनो विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा भुंगाडॉन आणि रैना ही जोडी सेमी क्रमांक चार तास सहावर, सेमी क्रमांक चार तास सहावर भुंगा आणि रैनाची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो सेमी क्रमांक पाच मध्ये कोण, घर्निकीचा राजा आणि त्याचा पायरा राजा, घर्निकीचा राजा आणि राजा ही जोडी सेमी क्रमांक पाच मध्ये तास पाच वर पळताना दिसणार आहे. आणि सेमी क्रमांक सहा मध्ये कोण, तर सेमी क्रमांक सहा मध्ये विठ्ठल नानांचा तेजा आणि निशान ही गाडी पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक सहा तास पाच वर, सेमी क्रमांक सहा तास पाच वर तेजा आणि निशानची गाडी पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक सात मध्ये तास सहा वर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बुलढाणाचा बब्या ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक सात मध्ये तास सहा वर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बुलढाणाचा बब्याची गाडी पळताना दिसणार आहे. सर्वांचे तुम्हाला टॉप नंदीचे सेमी क्रमांक समजले असतील. धन्यवाद भावांनो.